नमस्कार श्रोते हो, आज आपण इयत्ता पाचवीची मराठी विषयाची सदाशिव माळी लिखित माहेर ही कविता ऐकणार आहोत. आपणास माझी कविता गायन आवडले तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहेर या शब्दातच एवढा गोडवा आहे. पूर्वीच्या काळी जात्यावरची गाणी किंवा जात्यावरच्या ओव्या कर्णतृप्त करायच्या, त्यामुळे कामं हलकी व्हायची. आजही ग्रामीण भागात जात्याला आणि जात्यावरच्या गाण्यांना आणि ओव्यांना तेवढेच महत्त्व आहे. ऐकूयात माहेर. तापीकाठची चिक्कन माती ओटा तरी बांधू ग बाई, असा ओटा चांगला तर जात तरी मांडू ग बाई, असं जात चांगलं तर सोजी तरी दळू ग बाई, अशी सोजी चांगली तर लाडू तरी बांधू ग बाई, असे लाडू चांगले तर शेल्याच्या पदरी बांधू ग बाई, असा शेला चांगला तर भाऊराया भेटू ग बाई, असा भाऊ चांगला तर दारी रथ आणीन ग बाई, असा रथ चांगला तर नंदी तरी जुंपीन ग बाई, असा नंदी चांगला तर माहेराला जाऊ ग बाई, असं माहेर चांगलं तर धिंगा मस्ती करू ग बाई, तापीकाठची चिक्कन माती ओटा तरी बांधू ग बाई. धन्यवाद.